गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे साडेसहा झाले आहेत आणि स्वराला डब्याला पोहे बनवलेले आहेत. आता जेवणाला सुरुवात करायची आहे. काल एक व्हिडिओ बनवलेला, खूप शाळेत गेली आणि काल एक व्हिडिओ बनवलेला, खूप छान बनवला होता, बट तो माझ्याकडनंच डिलीट झाला. काहीतरी आठवणी होत्या त्याच्यासोबत, डिलीट झाल्या. तर चला जेवण बनवून घेऊया. आपल्या डेली रुटीन येते आणि सगळ्यांना प्रश्न पडतो की मी किचनमध्ये का असते, तर त्याचं उत्तर मी दिलेलंच आहे की मी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हाच मी व्हिडिओ बनवते, तेव्हाच मला टाईम भेटतो व्हिडिओ बनवायला. आणि तुम्हाला तर माहिती माझं डेली रुटीन, माझं किचन, माझी घरातली कामं, दॅन बाहेरची कामं, त्याच्यामुळे किचनमध्येच असतात व्हिडिओ. आणि व्हिडिओ लॉंगही नसतात, आपले शॉर्ट व्हिडिओ असतात. जास्त टेन्शन घ्यायचं नाही, जास्त लोकांना पण बोर नाही करायचं, <laughs> असं माझं आहे. चला, स्वरा तर गेली आहे शाळेत, तिचे पप्पा पण तिला सोडवायला गेलेत आणि आपण करूया जेवण बनवायला सुरुवात. प्रत्येक सकाळी काहीतरी नवीन नवीन असतंच. फ्लावरची भाजी आहे. फ्लावर मार्केटमध्ये खूप आलेत, खूप खूप खूप. स्वस्त तर नाही आहे भाज्या, तर काय स्वस्त व्हायचं नाव घेतच नाही. चलो स्वरा काय बनवती हे?
बर्गर.
ओके, बर्गरसाठी तिने बन घेतलाय. हे नाही त्याच्यात ग,
टाकलं ना.
तुम्हाला कुठं तेल दिसतंय का?
जास्त तेल नसतं खायचं.
ओके, आज नसेल रडायला येत ना तुला,
येते ना.
कारण की मी जेव्हा कांदा कापत असते ना तेव्हा हिच्या डोळ्यातनं घळा घळा पाणी येत असतं. पाणी आहे का डोळ्यात? बर्गर बना दिया और अपना अकेली खा रही है, मम्मी को नहीं दे रही है बेटी मेरी. लोग बोलते हैं कमेंट में स्वरा को पिज्ज़ा बर्गर खिलाओ, स्वरा तो खुद बना के खाती है, मेरे को देती भी नहीं है. अकेला अकेला इंसान बर्गर बना के खाएगा, मम्मी को खिलाएगा नहीं. लोग कमेंट में बोल देते हैं. आप कुछ बोलेंगे मिस स्वरा?
नहीं. नहीं.
कुछ बोलेंगे?
नहीं.
तो कमेंट में जो लोग बोलते हैं उनको बता दीजिए कि नहीं, मैं मम्मी को भी बोलती हूँ आप खाओ. बोलो.
हम्म, बोलती हूँ मैं.
बट ये ऐसा बस ब्लॉग में बोलेगी और खुद खा जाएगी पूरा.
नहीं.
पक्का?
दूंगी.
पक्का? कैसा बना है? टेस्टी? थोड़ा सा टेस्ट हमें भी करवाओ मैम. नहीं नहीं, खा ले, पूरा खा ले.
ओ my God, नहीं चाहिए, thank you so much. थोड़ा सा बस टेस्ट करवाओ तुम्हारे इसमें का. दे की थोडंसं, तुझ्या ह्याच्यातलंच दे, तुझ्या हिश्श्यातलंच दे. हम्म. <laughs> गोड लागतं ते.
बनत असेल.
बर्गर बनवले ना ते ते बर्गरचे बन नव्हते, बर्गरचा बन वेगळा असतो आणि यांनी स्वीट बनमध्ये ते बनवलेलं आहे, टिक्की टाकून बर्गर. तो गोड लागतोय बट छान पण लागतोय. आणि माझी मुलगी काहीतरी एक्सपेरिमेंट करते नवीन नवीन, बरं वाटतंय बघून. मी मंदारला बॅग दिली होती, ती बॅग परत आणली आणि त्या बॅगमध्ये तुम्हाला जसं दाखवलं होतं की त्या बॅगमध्ये साड्या होत्या, तर त्या साड्या परत आता बॅगमध्ये ठेवायच्या आहेत. तर मी जास्त जास्त काही साड्या वापरत नाही, माझ्याकडं भरपूर साड्या आहेत पण मी काही साड्या गावाला ठेवल्या आहेत. जेवढ्या साड्या आहेत इथे थोड्याफार त्याचं कलेक्शन मी तुम्हाला नक्की दाखवते, माझ्याजवळ असलेल्या साड्याचं कलेक्शन. चला रेडी राहा बघायला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवते मी ही साडी, माझी चिंतामणी कलरची साडी, माझा फेवरेट कलर आहे हा. ही साडी माझ्या मिस्टरांनी मला घेतली, त्याला दोन तीन वर्ष झालेत आणि खूप सुंदर आहे अशी, मला खूप आवडते ही साडी. त्याच्यावरती अशी कोहिरीची डिझाईन आहे, सगळीकडे अशी भरलेली साडी आहे ती. त्याच्यानंतर ही माझी दुसरी साडी जांभळ्या कलरची, सिंपलसी आहे, घातल्यावरती एकदम छान दिसते, चापून चुपून बसते साडी. जशी आपल्याला वाटते की साडी एकदम चापून चुपून बसलेली असेल त्या टाईपची ही साडी आहे. ही माझी दुसरी साडी जी माझ्याकडे इथे आहे आहेत मुंबईमध्ये, त्या साड्या मी तुम्हाला दाखवते. आणि ही माझी तिसरी साडी गुलाबी कलरची, राणी कलरची, जी अजून मी ब्लाऊज देखील शिवला नाही, त्याची प्राइस देखील काढली नाहीये, अशीच आहे. त्याच्यावरती फुल असं हे मोर आहेत, त्यांचं फुल वर्क आहे या साडीवरती पूर्ण. बघा, अं, ह्या साडीला पैठणी साडी बोलतात, जी पैठणी आहे ही, बोलतात नाही, पैठणी आहे ही. हे बघा फुल वर्क याच्यावरती पण लिहिलेलं आहे. आम्ही तिला अजून एकदाही घातली नाही, म्हणजे याचा अर्थ मी तिचा ब्लाऊज देखील काढला नाही आणि शिवली देखील नाही. आणि ही माझी तिसरी चौथी साडी रेड कलरची, ह्याची खूप, अ, म्हणजे ही साडी खूप चालली होती ट्रेंडिंगमध्ये, पण खूप हेवी आहे ही. त्याला काय बोलतात मला नाही माहिती. मी साड्या घेते पण त्या बनारसी वगैरे असं बोलतात, तर त्या टाईपच्या माझ्याकडे असेल साड्या, पण मी मला नाही माहिती त्याला काय बोलतायत ते. तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये ह्या साडीला काय कुठल्या पॅटर्नची साडी बोलतात. ह्याला असे सुंदर असे खाली बॉर्डर, अशी मोठी बॉर्डर आहे. हे बघा, अशी मोठी बॉर्डर आहे आणि पूर्ण डायमंड असे आहेत, मटका आहेत असे. तर अशा आहेत थोड्याफार साड्या माझ्याकडे, ज्या मला असं वाटलं माझ्या साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवावं. आणि ह्या लाल साडीवरचा हा ब्लाऊज आहे असा माझा. बघा, तुम्ही बघितलं पण असेल, माझ्या भावाच्या लग्नामध्ये मी ही साडी घातली होती. आणि ही चॉकलेटी कलरची साडी अशीच माझ्या मैत्रिणीला आणि मी दोघींनाही सेम साड्या घेतल्या होत्या दोघींनी. जी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये असते ती माझी मैत्रीण. आम्ही दोघी जणी शॉपिंगच्या मागे असतो नेहमीच. शॉपिंग दोघींनाही भरपूर आवडते, त्याच्यामध्ये साड्यांची शॉपिंग भरपूर. ह्या ह्या साडीचा हा ब्लाऊज आहे, त्याची किनार आणि असा फुग्याचं पॅटर्न निघालं होतं. झाले ह्या साडीला देखील चार पाच वर्ष झालेले आहेत, एक दोन वेळा घातलेली आहे, साड्या काही जास्त घालत नाही. त्याच्यानंतर ही साडी खूप जुनी साडी आहे, हेवी वर्क आहे याच्यावरती, लाल कलरची आहे. आणि ह्याचा पदर बघा असा आहे, हा पदर आहे खूप सुंदर आणि भरलेला आहे, पण खूप हेवी आहे. अशी लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी योग्य आहे. पण ह्याला घेऊन झालेले आहेत सा आठ ते नऊ वर्ष झालेले आहे याला घेऊन. त्या रेड कलरच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज मला आता येतही नाही, थोडीशी जाड झाली आहे मी, त्याच्यामुळं ह्याला अशी पाठीमागून गळ्याला अशी वर्क होते.
त्याच्यानंतर ही साडी ही बघा, जर कुणी बिग बॉस बघितला असेल तर ही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे ही साडी. त्याचा हा पदर हा पण पूर्ण भरलेला आहे. जान्हवीने बिग बॉसमध्ये घातली होती, त्याच्यावरती रील्स पण आहे तिचे. पण ही साडी घेऊन मला दोन ते तीन वर्ष झालेले आहेत तेव्हा घेतलेली आहे. आणि ह्या वर्षी त्याचा खूप खूप म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे सगळीकडं. सगळ्यांकडे मी आता मोस्टली बघते ना, जेव्हा पण ऑफिसला जाते ना, खूप बायकांकडे अशा साड्या आहेत. आणि पण ह्याच्यावरती वर्क आहे, त्याच्यावरती सिम्पल आहेत त्या, हेवी आहे ती खूप. घातलं की खूप असं असं होतं की यार कधी ही साडी काढू. त्या साडीवरचा हा आहे ब्लाऊज. हे बघा, सिम्पल आहे, मला काही जास्त फॅन्सी आवडत नाही, सिम्पल आहे. असा लॉंग हात आहे त्याचे आणि याच्यावरती डिझाईन आली म्हणून ते लॉंग हात शिवलेले आहेत मी. थोडंसं आता त्याचे फॅशन चालू आहे त्याची पण. चला, थांब, थांब. त्यानंतर ही साडी, हिचाही ट्रेंड चालू आहे सध्या मार्केटमध्ये. घातल्यावरती बाई छान दिसते. ह्याची जी डिझाईन आहे तीच डिझाईन पूर्ण साडीला आहे. आणि हा पदर आहे, मस्त कलर आहे, मला खूप आवडतो हा कलर. म्हणजे थोडासा चिंतामणी कलरला मॅचिंग कलर आहे हा थोडासा, त्यामुळे फेवरेट आहे. आणि त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, सिम्पल आहे, सिम्पल ब्लाऊज आहे, जास्त हेवी नाही, वर्क नाही आहे. हा पण लॉंग हात.
स्टार्ट.
Then त्याच्यानंतर ही साडी माझी, हे बघा, येलो कलर आणि मध्येच जांभळा कलर, अशी कॉम्बिनेशन आहे त्याचं. आणि ही देखील एक सात आठ वर्षापूर्वीची साडी आहे, पण छान साडी आहे. नवरात्रीचे नऊ कलर जेव्हा घालतो त्याच्यामध्ये मला ह्या साड्यांची खूप हेल्प होते. त्याचा ब्ला ब्लाऊज नाही, त्याचा पदर असा आहे, हे बघा. आणि त्याला मध्ये मध्ये असे डिझाईन्स आहे, थोडे थोडे टिकले आहेत सगळीकडे अशा. ही माझी साडी. आता त्याच्यानंतर माझ्याकडे आहे ही साडी, पिंक आणि ब्लॅक कॉम्बिनेशन असलेली साडी, हलकी, एकदम हलकी बरं का, एकदम हलकी, पेपर टाईप आहे.
ह्याची किनार बघा अशी आहे. खूप सिंपल साडी, खूप सिंपल आहे, पण ती घातल्यावरती एकदम मी उ-, मी ही उठून दिसते. सिंपल साडी आहे, खूप सिंपल, मला खूप आवडते. हेवी नाहीये बिलकुल, एकदम सिंपल. साडीचा हा पिंक कलरचा ब्लाऊज आहे, हा बघा, हाही सिंपल आहे, स्क्वेअर आहे त्याचा गळा. आणि ही अंबारशी कलरची साडी.
ज्याचा मी ड्रेस शिवणार आहे.
ह्या साडीचा तू ड्रेस शिवणार नाहीये. <laughs> ही नाही ती साडी ज्याचा मी तुला ड्रेस शिवायचा आहे.
का?
ही साडी
नाही, मला ह्या साडीचा ड्रेस शिवायचा.
ह्या साडीचा आवडली तुला?
हां हां.
ही स्वराच्या बर्थडेला मी घेतलेली आणि माझी मैत्रीण आणि मी आम्ही दोघींनी सेम साडी घेतलेली ही. हे बघा अशी साडी आहे, छान आहे एकदम मस्त, सुळसुळीत आहे साडी, मस्त आहे साडी आणि जास्त महाग देखील नाहीये, खूप स्वस्त आहे. आणि त्याचा ब्लाऊज हा आहे, मस्त शेवाळी कलरचा ब्लाऊज आहे हा. सिंपल आहे, सगळे साड्यांचे ब्लाऊज असे माझे सिंपल आहेत, जास्त काही त्याच्यावरती डिझाईन वगैरे केलेली नाहीये मी.
चल.
ही आणखीन एक साडी येलो कलरची, ही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की ही माझ्या साखरपुड्याची साडी आहे, पैठणी. आणि मी विचार केलेला की साडीची आता ह्या साडीचा स्वराला ड्रेस शिवायचा आहे. ह्याचा हा पदर, हे बघा हिरव्या कलरचा पदर. आणि का का विचार केला माहिती का, कारण की ना तिला अशी साखरपुड्याची साडी आहे, तिला असं हे बघा इस्त्री करताना जळाली माझ्याकडनं, त्यामुळं जर थोडीशी चांगली असेल आतमधून तर मी विचार केलेला याचा म्हणजे आठवण म्हणून स्वराला ड्रेस शिवावा. पण स्वराचं काय याचा शिवायचा ड्रेस, मग
नाही, तो दुसऱ्यावाले येल्लो साडीचा.
दुसऱ्यावाल्या साडीचा शिवायचा तुला, ठीक आहे सर.
हम्म.
आणि हा ब्लाऊज आहे माझा चिंतामणी कलरच्या साडीवरचा, त्याचा हा असा ब्लाऊज आहे, सिंपल आहे, कारण की मला खरंच असं डिझाईन बनवायची की नाही ते कळत नाही, त्यामुळे मी जास्त करून सिंपल बनवण्यावरती जास्त ध्यान देते. हा माझा रेडीमेड ब्लाऊज आहे.
कुठल्याही साडीवरती मॅच होत नाही येतो. आणि हा माझ्या पर्पल कलरच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ते तुम्ही व्हिडिओमध्ये पण ह्या साडी बघितली असेल, खूप छान वाटतो हा ब्लाऊज. मी हा ह्याला पहिल्यांदाच ह्या ब्लाऊजला पॅटर्न दिला होता मी. खूप सुंदर अशी डिझाईन आहे बघायची, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि मी फेसबुकवरनं फेसबुकवरनं ही डिझाईन फेसबुकवरनं ही डिझाईन बघितली होती आणि खूप सुंदर वाटतो जेव्हा हा ब्लाऊज जेव्हा आपण घालतो ना साडीवरती, खूप खूप सुंदर शोभा येते ह्या ब्लाऊजचे जो पॅटर्न आहे ना त्यामुळं. ही माझी साडी, ही माझ्या मम्मीची साडी आहे, तिला तिच्या भावाने घेतलेली आणि साधीशी सिंपलशी डेली वेअरची साडी आहे. तर मी आत्ता गेलेले भाऊबीजेला, ती मला दाखवत होती तिच्या भावाने घेतलेली साडी आणि मी घेऊन आले. ती मला सारखी बोलत होती की माझ्या भावाने घेतलेली आहे मला दे, पण मी मुद्दामहून तिच्याकडनं खरं तिची साडी घेऊन आले, कारण की माझ्याकडे डेली वेअरची एकही साडी नव्हती. आणि आई मला तरी म्हणत होती, नाही भाऊबीजेला नाही सॉरी रक्षाबंधनला घेतली होती आणि तेव्हा मी आता घेऊन आले तिच्याकडनं. आई मला म्हणायची की मला दे माझी साडी परत, माझ्या भावाने घेतलेली, पण मी घेऊन आली. मला खूप आवडते ही साडी. ही आणखीन एक माझी साडी, हे बघा आतमध्ये पूर्ण अशी आहे, याच्यावरती वर्क नाहीये काही, पण सिंपल आहे, डिझ हे अशी नक्षी आहेत. याचा बॉर्डर पण खूप सुंदर आहे. याचा ब्लाऊज मी शिवला नाहीये आणखीन, नवीनच आहे. स्वरा बोला बोलतीये इशाऱ्याने की नको शिवू, याचा मला ड्रेस शिवायचा. म्हणजे हिने आता एवढं पण जेवढ्या साड्या बघितल्यात ना तेवढ्या साड्या बघून तिचं एकच आहे की तुझ्याकडे एवढ्या साड्या आहेत आणि मला त्याचे ड्रेस शिव. अं, नक्की शिवणार, पण ह्या साड्यांचे नाही, दुसऱ्या नवीन साड्या घेऊन. ही पण अशीच माझ्याकडे जी रेड कलरची साडी मी तुम्हाला दाखवली त्याच पॅटर्नची आहे थोडीशी, पण ती साडी खूपच हेवी होती, ही खूप हेवी नाहीये, सिंपल आहे साडी. आणखीन एक कॉफी कलरची, मस्त कॉफी कलरची आहे का,
व्हाईट आहे, व्हाईट.
व्हाईट आहे, व्हाईट व्हाईट पण नाहीये ती स्वरा, ऑफ व्हाईट कलरची. आणि ही पूर्ण अशीच आहे आणि सेम पिंच नाही, हिची मी एकदाही घडी मोडली नाही.
याचा पण ड्रेस शिवणार आहे मी.
आत्ताच मी एक पंधरा वीस दिवसापूर्वी हिला घेतलेली आहे. आणि सेम माझी मैत्रीण आणि मी जेव्हा पण आम्ही दोघींना साड्या दिसतो आम्हाला वेड लागतं आणि आम्ही क्रेझी होतो आणि आम्ही खेळतो.
घालत तर नाही.
हो, आम्ही घालणार, आम्ही नेक्स्ट इयर दोन हजार पंचवीसच्या गणपतीला ही साडी घालणार नक्की दोघी जणी.
हम्म, घालत. बघू.
हम्म.
आणि ही एक माझी साडी. बापरे बाप, साड्या मला वाटलं कमी असेल पण नाही, साड्या कमी नाहीये. मला असं वाटलं की माझ्याकडे फक्त इथं एक चार पाच साड्या असेल, पण नाही नाही चार पाच साड्या नाही, भरपूर साड्या आहेत इथं. आणि ही बघा, ही अशी आहे, याच्यावरती सगळे हत्ती आहेत, सगळे हत्तीच हत्ती आहेत. आणि याचा पदर मला खूप आवडतो. तशी तर मला ही साडी खूप खूप म्हणजे खूप आवडते. मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये ही साडी देखील घातली होती. मी तीन ते चार साड्या ज्या तुम्हाला दाखवल्या त्या मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये घातल्या होत्या आणि मला खूप आवडते ही साडी. ही आहे ना असं दिसायला दिसते की खूप म्हणजे हेवी असेल, बट बिलकुल नाही, घातल्यावरती एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित दिसते. मला खूप म्हणजे खूप आवडते. माझ्या सगळ्या साड्यांमधली ही साडी माझी फेवरेट आहे. आणि हो, थोडीशी कॉस्टली आहे, तशा सगळ्याच कॉस्टली आहे. ह्याची जी किनार आहे ती खूप मोठी मोठी. अं, ही जी साडी याची किनार खूपच मोठी आहे आणि याचा जो पदर आहे तो पण खूप सुंदर आहे आणि घातल्यावरती पण खूप छान दिसते. ही टमाटो कलरची सारखी थोडीशी आहे. खूप खूप सुंदर साडी, मला खरंच खूप आवडते ही. आणि याचा ब्लाऊज देखील मी आहे ना तसाच शिवलेला आहे, थोडासा डिफरंट. हे बघा असं हा पदर आहे त्याचा, ठीक आहे. आणि त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. हे बघा पाठीमागं अशी जाळी आहे, जसे आता सध्या चालू आहे फेम म्हणजे ट्रेंड त्याप्रमाणे आहे. माझ्या सगळ्या साड्या दाखवून झालेल्या आहेत, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये माझ्या साड्यांचं कलेक्शन कसं आहे
आणि कोणती साडी आवडली,
आणि कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली ते सांगा मला नक्की.
ज्याचा मी ड्रेस शिवणार.
आणि कोणती साडी तुम्हाला आवडली ज्याचा स्वरा ड्रेस शिवू शकते ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. साड्यांचं माझं कलेक्शन कसं आहे. मला असं वाटत होतं की खूप कमी साड्या आहेत माझ्याकडं इथं, पण नाही, माझ्याकडे इथं सुद्धा भरपूर साड्या आहेत. किती साड्या असेल का आत्ता? दहा बारा
दहा बारा नाही, वीस पंचवीस,
वीस पंचवीस नाहीये, असतील दहा तरी असतील इथंच.
दहा नाही वीस पर्यंत तर असेलच.
नाही नाही वीस नस नाही,
तुम्ही तुम्ही काउंट करून सांगा किती साड्या आहे.
त्यांनी कुठे एवढ्या बघितल्या असेल. आणि अर्ध्या साड्या मी दाखवल्या नाही आहेत, ज्या मी कधी घातल्याच नाही आहेत.
नाही,
इथं आहेत आणखीन दोन तीन साड्या अशा ज्या मी कधीच घातल्या नाही आहेत.
तुम्ही काउंट करून सांगा की मम्मीने टोटल किती साड्या दाखवल्या तुम्हाला.
हां, स्वराचा ऐका, स्वराला का काउंट करून सांगा की मी किती साड्या तुम्हाला दाखवल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती साडी आवडली ते मला नक्की सांगा. आणि
आणि ज्याचा मी ड्रेस शिवणार.
अशी साडी पण सांगा.
हा, नक्की सांगा. स्वराला सजेस्ट करा की तिने कुठल्या साडीचा ड्रेस शिवायला पाहिजे. माझ्या मते तरी तिने मी जी येलो कलरची साडी साखरपुड्याची दाखवली त्याचा तिने ड्रेस शिवायला पाहिजे, कारण की ती पैठणी आहे आणि मला खूप आवडते. तर बघू आता मॅडम कोणती चॉईस करतायत ते. चला, साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं ते नक्की नक्की सांगा.
तुम्ही पण चॉईस करा.
Thank you.